नमस्कार. माझा हा चॅनल पासवर्ड आनंदाचा आणि त्यातील काय सर्व व्हिडिओज हे केवळ एका धर्मासाठी, एका जातीसाठी किंवा समाजासाठी नाहीत. हे व्हिडिओज सर्वांसाठी, सर्वांना पाहण्यासाठी आहेत, हे प्रथम आपण लक्षात घ्या. मनोरंजन करणे आणि मार्गदर्शन करणे हाच यामागील हेतू आहे, हाच हा हेतू आहे. मद्यपान करणे, धूम्रपान करणे याच्यामुळं काय होतं बघा, वेगवेगळे आजार होतात, कर्करोगासारखे. मग भयानक असे आजार होतात हे आपल्याला माहीत आहे. आता मी जे व्हिडिओ बनवत आहे किंवा बनवलेले आहेत, तर त्या मद्यपानाला किंवा धूम्रपानाला प्रोत्साहन देण्यासाठी नाही, याची नोंद करून घ्या. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मी माझे व्हिडिओज बनवलेले नाहीत, याची नोंद घ्या. तसेच <coughs> सांगायचं झालं तर समाजामध्ये आस्तिक आणि नास्तिक अशा दोन्ही प्रकारचे लोक राहतात, वावरतात. तेव्हा त्यांनाही माझे सांगणे आहे की हे माझे व्हिडिओज बघत असताना केवळ मनोरंजन म्हणून बघा, मनोरंजन आणि मार्गदर्शन म्हणून बघा. आस्तिक असतील, नास्तिक असतील, या सर्वांना माझं नम्रतेचं विनंती आहे. जशी मोठमोठी हॉस्पिटल, मोठमोठी हॉस्पिटल, हॉटेल, दुकानं, मॉल हे जशी सर्वांसाठी खुली असतात, खरेदी करण्यासाठी सर्वांसाठी खुले असतात, इथं कुणालाही बंधन नसतं. तसं माझे हा चॅनल आणि मी माझे सर्व व्हिडिओज हे सर्वांना पाहण्यासाठी आहेत. त्यामुळे याच्यावर कृपया आक्षेप घेऊ नका. तसं जर पाहिलं तर थोडक्यात काय, आता मी जे व्हिडिओ बनवतो ना, यातून फक्त आपल्याला आनंद घ्यायचा आहे, समाधान घ्यायचं आहे. आणि हे आनंद आणि हे समाधान कुठल्याही बाजारपेठेमध्ये, कुठल्याही दुकानात, कुठंही विकत घेता येत नाही, खरेदी करता येत नाही. ते मिळवावंच लागतं. आनंद आणि समाधान हे मिळवावंच लागतं. हे पैशांनी खरेदी करता येत नाही. आणि आयुष्य जगत असताना समाधान मिळवण्याचा प्रयत्न करा आणि माणसाने प्रयत्न हा जरूर करावा, समाधान मिळवण्यासाठी प्रयत्न जरूर करावा आणि तरच आपल्याला आनंद मिळतो. समाधानी राहा, समाधानी राहा आणि समोरच्यालाही समाधानी ठेवा. मला एवढंच सांगायचं आहे ह्या निमित्तानं. हा व्हिडिओ सर्वजणांना पाहण्यासाठी तयार केला आहे. आस्तिक असतील, नास्तिक असतील, तेव्हा कृपा करून हे व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या, समाधान मिळवण्याचा प्रयत्न करा. एका कवीनं म्हटले बघा, जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे.
त्यामुळं तुम्ही जसे पाहाल तसेच तुम्हाला दिसेल. तुम्ही निळ्या रंगाच्या काचेतून पाहिलं तर तुम्हाला निळंच दिसणार आहे आणि लाल काचेतून पाहिलं तर तुम्हाला हे लालच दिसणार आहे. म्हणून फक्त आनंद शोधण्याचा प्रयत्न करा आणि नेहमी आनंदी राहा, हसत राहा. टेन्शन तर प्रत्येकालाच आहे, टेन्शन तर प्रत्येकालाच आहे आणि त्यातूनच मार्ग काढायचा असतो तो समाधानी राहण्याचा, आनंद मिळवण्याचा. बस एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद.